Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत 31 ऑगस्टपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला. योजनेसाठी शेतीची अट वगळण्यात आली. लाभार्थी महिलांचे वय 21 ते 65 वर्ष करण्यात आले. फॉर्म भरण्यासाठी आणि कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी महिलांची गर्दी होताना दिसून येते. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद तालुक्यातील खेरडा या ठिकाणी असलेल्या तलाठ्यांनी महिलांसोबत अरेरावीची भाषा वापरली असा व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित तलाठ्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. मात्र आदेशानंतरही कारवाई न करता जिल्हाधिकारी यांनी संबंधित तलाठ्याला या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी या तलाठ्याला समन्स दिला आणि असे पुढे होऊ नये असे आदेशित करण्यात आले आहे. तसेच त्या तलाठ्याकडे दोन गावचा चार्ज असल्यामुळे दुसऱ्या गावच्या नागरिकांची इच्छा होते की त्याने आमचे इथेच अर्ज स्वीकारावे, त्यामुळे झुंबड उडाली होती, अशी माहिती आज पत्रकार परिषदेमध्ये बुलढाणा जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी दिली आहे.
सीएमचा फोन आला होता.
त्याच्यावर त्याला आपण समज दिलेली आहे. त्याकडे ॲडिशनल चार्ज होता त्या तलाट्याकडे दुसऱ्या गावाचा. त्यामुळे एका गावामध्ये तिथं जेव्हा झुंबड उडाली होती त्यावेळा तिथे तो काम करत असताना दुसऱ्या गावामधल्या नागरिकांची इच्छा होती की आमचे देखील अर्ज त्यांनी ते स्वीकारावेत. ते करत असताना एका वेळा एकाच ठिकाणी तो राहू शकत होता. तो दुपारून जाणार होता, परंतु लोकांना तिथलासा संयम त्यावेळेला नव्हता. त्यामुळं त्याच्यामध्ये काही गोष्टी जर का काय त्याच्यामध्ये झालेल्या असतील तर त्याच्याबाबत ते पुन्हा होऊ नये याच्याकरता त्याला समज देण्यात आलेली आहे.
तर ते पैसे घेताना ते त्यांनी व्हिडिओ काढलेले आणि पैसे घेतल्याचा आरोप सुद्धा ग्रामस्थांनी केलेला आहे त्या तलाठ्याच्या विरोधात.
कुठला? माझ्याकडे परंतु अद्याप आलेलं नाही, तर तो तुम्ही ते द्या, त्या पण कारवाई आपण केली जाईल.
साहेब, जशा प्रकारे संजय गांधी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.